आपण बघतोय उन्हाळी वाळवणाचे काही अगदी मस्त प्रकार. त्यात आज आपण बनवणार आहे पोह्याचे अगदी खमंग आणि खुसखुशीत होणारे असे sandge. त्यासाठी मी इथं घेतले तीन वाट्या जाड पोहे. पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे एक दोनदा. धुवून घेतल्यानंतर त्यांना नेहमीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घालून एक अर्धा तास भिजवून घ्यायचे. जे साधारणतः पोहे थोडेसे भिजतील इतपत पाणी घातलं मी त्यामध्ये. याला एक अर्धा तास भिजू देऊया आपण. हे sandge अतिशय छान होतात, वर्षभर अगदी छान टिकतात आणि बनवायला खूप सोपे. सो याला झाकून ठेवूया, अर्धा तास भिजू देऊया. इथं पोहे मी अर्धा तास भिजवून घेतले. तुम्ही बघू शकता किती मस्त मऊ झालेत. ते एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. म्हणजे परात किंवा टोपलं असं काहीतरी घ्यायचं, म्हणजे कालवायला सोपं जातं. त्यामध्ये आपण घालणार आहे चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं बेतानी घालायचं, नाहीतर sandge वाळले की थोडे जास्त खारट लागतात. त्यामध्ये घालूया आवडीनुसार तिखट, थोडीशी हळद, धडेजिरे पावडर, तीळ. त्यामध्ये मी घातलाय थोडासा ओवा. वरून घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्येच तुम्ही कांदा बारीक चिरून पण घालू शकता किंवा आवडत असेल तर हिरवी मिरची पण बारीक करून घालू शकता. सगळं व्यवस्थित कालवून घेऊया. आपल्याला असं सरसरीत नेहमी sandge करताना जसं मिश्रण असतं तसं हवंय. इथं मी व्यवस्थित गोळा मळून घेतला. तुम्ही बघू शकता किती छान अगदी मऊसर गोळा झालाय. साधारणतः अशी कन्सिस्टन्सी हवी म्हणजे sandge पटकन घातले जातात. एक दहा मिनिट हे मिश्रण ठेवून घ्यायचे. ताटाला तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं आणि अगदी थोडंसं लावायचं, नाहीतर परत मग सांडग्यांना खूप असा त्याचा वास लागल्यासारखा होतो तेलकट. त्यामध्ये बारीक बारीक sandge नेहमीसारखे तोडून घ्यायचे. आणि सांडग्यांना स्वतःचा एक असा विशिष्ट आकार नसतो, म्हणजे गोलच आले पाहिजेत वगैरे, म्हणूनच बहुतेक त्याला sandge म्हणत असावे. ही झाली आपली नेहमीची पद्धत. आज एक सिक्रेट सांगणार आहे मी. जर असे sandge घालत बसायचा कंटाळा येत असेल तर सरळ एक अशी बॅग घ्यायची, कॅरी बॅग मिठाची किंवा आपली जी कॅरी बॅग येते तशी बॅग घ्यायची एखादी. त्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे सांडग्याचं पीठ घ्यायचं. तुम्ही डाळीचे sandge वगैरे घालताना पण ही पद्धत वापरू शकता. अगदी पटकन होतात, दहा मिनिटात जवळजवळ एक पन्नास साठ sandge घालून होतात या पद्धतीने. त्याला थोडंसं होल करून घ्यायचं. तुम्हाला sandge जितपत मोठे लहान पाहिजेत त्या अंदाजाने.
आणि या पद्धतीने पटापट sandge घालून घ्यायचे, अगदी सोपं जातं. sandge नेहमीच्या पद्धतीने घालताना बरेचदा हात किंवा बोटं दुखतात, तसं होत नाही या पद्धतीने करताना. थोडंसं लहान मोठं कसं पाहिजे त्या अंदाजाने घेऊन त्याचे sandge घालून घ्यायचे. आकाराचा फार विचार करायचा नाही. आणि तरी तुम्ही बघा या पद्धतीने घालताना अगदी मस्त गोल sandge येतात. कडकडीत उन्हात दोन ते तीन दिवस वाळवून डब्यात भरून ठेवायचे, मस्त होतात. नक्की ट्राय करा, कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी.